हा कुंभमाला स्वच्छ करायचा आहे सुंदर करायचा आहे आणि त्याबरोबर सुरक्षितही करायचा आहे कुठेही अप्रिय घटना घडणार नाही कुठे कुठे या, या ठिकाणी कुणाचीही गुंडगिरी चालणार नाही दादागिरी चालणार नाही कुठे चोऱ्या माऱ्या होणार नाहीत यासाठी आम्ही सगळी काळजी घेतो आहोत आता तर आपण बघितलं असेल नाशिक शहरामध्ये सुरक्षित या दृष्टीने आपण समाधानी आहात की नाही आमचे सी पी या ठिकाणी काम करतायत संदीप कर्णिक त्यांची सगळी टीम त्यांचे डी सी पी सगळे इन्स्पेक्टर सगळे पोलीस अधिकारी कर्मचारी काही लोकांनी या नाशिक शहराला वेठी धरलेलो होत हैदराजवलेला होता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सूचना दिल्यात सतत ताकीद दिली आणि या सगळ्या गुन्ह्याचा बिमोड या ठिकाणी नाशिक शहरामध्ये जिल्ह्यामध्ये या ठिकाणी चाललेला आहे मी म्हणेल दहा पंधरा हजार लोक तर गायबच झालेले आहेत ते सगळे श्याम खाटू आहेत आपलं देवस्थान तिकडे आहेत तिकडे गेलेले आहेत काही जम्मू काश्मीरमध्ये गेलेले आहेत वेगवेगळ्या ठिकाणी सगळ्या देवांना सगळ्या देवांना सगळं घालत आहेत की बाबा आम्हाला वाचव आम्हाला वाचव पण या नाशिक शहरातली सगळी गुंडगिरी मोडण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे मान्य मुख्यमंत्री मोदी असतील साहेब असतील सगळ्यांनी सांगितलेलं आहे की आता ही गुंडगिरी आम्ही खपवून घेतली जाणार देणार नाही अजिबात गुंडगिरी आम्ही सहन करणार नाही आणि अनेक जण आता नाशिक शहर सोडून पळालेले आहेत आणि म्हणून आम्हाला हा कुंभमेळा हा अतिशय सुरक्षित सुद्धा करायचा आहे आणि त्यासाठी आमची तयारी या ठिकाणी चाललेली आहे